Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावित्री आता बायजाबाईंची माफी मागत असते. त्याच वेळेला सावित्रीला बायजाबाई म्हणतात की तू कोण आहेस? तर ती सांगते मी सावित्री कोल्हापुरे. तर तू का माफी मागत आहेस? तू काय चूक केली आहेस? तू तर शांततेत उभीच होतीस ना. त्यावर आता सावित्री कृष्णाला सांगत असते की आधी बायजाबाईंची माफी माग, कारण हे जास्त गरजेचं आहे. आणि आता कृष्णाला बायजाबाईंची माफी मागायला सांगितली जाते. त्यावर आता कृष्णा पुढे येते आणि बायजाबाईंना म्हणते की त्या दिवशी जे काही झालं पण मी ते मुद्दामून केलं नाही, मला माफ करा. आणि असं बोलून ती त्यांचे पाय धरते. बायजाबाई तिला जागेवरनं उठवतात आणि म्हणत असतात की पाय धरू नकोस. त्याच वेळेला आता बायजाबाईंना कृष्णा सांगत असते की बघा, माझ्याकडनं त्या दिवशी जे काही झालं ते रागाच्या भरात झालं, पण ते तुम्हाला मारायचं नव्हतं, कारण घरी येऊन आहे ना खूप जास्त गोंधळ जयकांतने घातला होता आणि जयकांतने घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त केलं होतं आणि वर त्यांनी माझ्या आईला पण ढकलून दिलं होतं आणि मग आईला त्रास झालेला मला आवडला नाही, म्हणूनच मी जयकांतला मारायला निघाले होते, पण नेमका जयकांत तिकडनं सटकला आणि तो वार तुम्हाला लागला, म्हणूनच मी तुमची मनापासून माफी मागते. हात जोडून ती आता माफी मागत असते. त्याच वेळेला आता बायजाबाई ज्या असतात त्या कृष्णाला म्हणत असतात की माफ केलंय तुला आम्ही. त्यावर कृष्णाला खूप जास्त आनंद होतो. तर बायजाबाई सांगतात की तुम्ही जे काही केलं ते तुमच्या आईसाठी ना, म्हणजे तुमची आई संकटात होती हे तुम्हाला दिसलं. बायजाबाई आता सावित्रीचे डोळेसुद्धा उघडतात आणि म्हणत असतात की बघितलं ना, तुमची मुलगी किती लकी आहे तुमच्यासाठी, तुमच्यावर जर संकट आलं तर ती तुमच्यासाठी धावून आली. त्यावर सावित्री काहीच बोलत नाही. तर इकडे मात्र आता कृष्णाला माफ केलेलं आहे म्हणून आता कृष्णा खूप जास्त खुश असते. तर दुसरीकडे मात्र बायजाबाई कृष्णाला आपलं नाव देखील विचारतात की तुझं नाव काय आहे. तर आता कृष्णा आपलं नाव सांगते की माझं नाव कृष्णा कोल्हापुरे आहे. आता हे नाव जेव्हा बायजाबाईंना समजतं तेव्हा बायजाबाई विचार करतात की हे नाव लक्षात ठेवायला हवं, कारण याचा बदला तर बायजाबाईंना कधी ना कधी तर घ्यायचाच असतो, जरी आता त्या गोड बोलत असल्या तरीसुद्धा. म्हणूनच आता मुद्दामून बायजाबाईंनी तिचं नाव विचारलेलं असतं. तर दुसरीकडे आता बायजाबाई ज्या काही कृष्णासोबत वागलेले असतात ना, त्याचा तर आता धक्का जो आहे तो काकूंना बसलेला असतो, कारण कालपर्यंत काकूंच्या समोर बायजाबाई बोलत होत्या की आमची जी काही अवस्था कोणी केली आहे त्याला सोडणार नाही, आणि आज अचानक वेगळं काहीतरी वागणं, त्यामुळे आता काकूंना धक्काच बसलेला असतो. तिकडनं कृष्णा आणि त्याचसोबत कृष्णाची आई निघून जाते. तर जयकांतवर आता बायजाबाई ओरडत असतात आणि म्हणत असतात की या मुलीचं नाव आमच्या चांगलंच लक्षात आहे, याचा बदला तर आपण घ्यायचाच, पण आता नाही, जरा धीरानं घ्यायचं, कुठचाही विचार करायच्या आधी मला विचारायचं, असं देखील जयकांतला आता बायजाबाई सांगतात. त्यावर जयकांत देखील हो असं म्हणतो, परंतु काकीला आता खूप जास्त संशय येत असतो की बायजाबाई नेमकं असं का वागत आहेत. तर आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं, गौतमी तिथे आलेली असते आणि गौतमी तिथे आल्यानंतर आता दुष्यंतला म्हणत असते की दुष्यंत, तू मला अचानक का बोलून घेतलंस? दुष्यंत सांगतो की तशीच आनंदाची बातमी आहे आणि तिच्या हातात कॅडबरी देतो. त्याच वेळेला आता दुष्यंतला ती म्हणते की कसली आनंदाची बातमी? तर दुष्यंत सांगतो की मला ना आपल्या बॉसने बिझनेसची ऑफर दिली आहे, म्हणजेच पार्टनरशिपमध्ये. ही गोष्ट कळल्यानंतर गौतमीला तर धक्काच बसतो, तो सुद्धा आनंदाचा. ती म्हणते की काय, खरंच तुझं अभिनंदन हा. त्यावर आता तो म्हणतो की गौतमी, तू माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या आयुष्यात किती मोठा प्रसंग घडला, मी तुमच्यासाठी किती लकी आहे ना, असं गौतमी मुद्दामून म्हणते. तर त्यावर दुष्यंत म्हणतो की आहेस तूच माझ्यासाठी लकी. आता ना दोन दिवसात मला ह्या फायनान्सचं बघायला हवं, म्हणजेच काय आहे की मी आता सगळी इन्फॉर्मेशन काढतो. आता मला गावालासुद्धा जावं लागेल पैशांची व्यवस्था करायला, कारण पंचवीस कोटी रुपये खर्च होणार आहे. पंचवीस कोटी ऐकून इकडे मात्र आता भलताच घाम फुटलेला असतो तिथे उभ्या असणाऱ्या त्या गौतमीला. तर आता गौतमीला दुष्यंत सांगत असतो की आता हे सगळं झालं की सगळं काही नीट होणार आहे, मी तुझ्या बाबांकडे येणार आहे आणि तुझा हात मागणार आहे, आपण दोघंही जण लवकरच लग्न करूया, मी बाबांकडे लग्नाची मागणी घालणार आहे, असं दुष्यंतने सांगितल्याबरोबर आता खूप जास्त घाबरलेली असते गौतमी. गौतमी म्हणत असते की बाबा सध्या नाही आहेत, बाबा सध्या बाहेरगावी गेले आहेत, त्यामुळे तुला भेटणार नाही. आणि आपल्या लग्नाचं काय, आपण लग्न तर करूयाच ना, पण इतकी घाई काय आहे, जरा थांब, आधी तुझ्या करिअरकडे फोकस कर, आता तू बिझनेसमध्ये उतरणार आहेस, मग मध्येच लग्न कशाला, असं आता गौतमी कसं तरी विषय टाळून देण्यासाठी बोलते. तर दुसरीकडे आता दुष्यंतने तिच्यासाठी एक ब्रेसलेट आणलेलं असतं आणि ते ब्रेसलेट तो तिला दाखवतो. त्यावर गौतमी ते ब्रेसलेट बघून खूप जास्त खुश झालेली असते आणि ती आता म्हणत असते की खरंच हे ब्रेसलेट माझ्यासाठी आहे का? दुष्यंत म्हणतो की हो, हे ब्रेसलेट तुझ्यासाठीच आहे, तुझ्यासाठी खास आणलंय. तर आता दुष्यंतला गौतमी म्हणत असते की तू उद्या का जातोय गावाला, आजच जा, आजच गेलास ना तर ते चांगलं राहील, उद्याच्या भरोशावर राहायचं नाही कधीच, असं आता ती त्याला बोलत असते. तर दुसरीकडे इथे क्रिकेटची मॅच रंगलेली असते. आता सगळ्या जणांना व्यवस्थितपणे सांगितलं जातं की कशा पद्धतीने खेळायचं आहे. तर कृष्णासुद्धा एका टीममध्ये असते. तर कृष्णाच्या टीमला कृष्णाला जिंकवायचं असतं, त्यासाठी कृष्णा बॅटिंग करायला उतरलेली असते. समोरील असलेला मुलगा आता बॉल फेकत असतो आणि त्याचबरोबर कृष्णा म्हणत असते की धडानं बॉल फेक, मला बघ कसा सिक्सर आणि फोर मारायचा आहे. आणि त्यानंतर आता इथे बॅटिंग भेटलेली असते करायला, ती म्हणजे तिथे उभ्या असणाऱ्या त्या कृष्णाला. कृष्णा जी आहे ती आता एकावर एक षटकार, त्याचसोबत फोर हे सगळं काही मारत असते आणि तिने खूप छान असे गुण बनवलेले असतात, कारण आहे ना तिला तिच्या टीमला वाचवायचं असतं आणि त्यासाठी तिची धडपड सुरू असते. दुसरीकडे आता निघालेला असतो दुष्यंत. दुष्यंत गावाला येऊन पोचलेला असतो आणि तो आता आपल्या घराकडे निघालेला असतो आणि गावात चाललेली ही मॅच त्याच्या डोळ्यालगत लागते आणि म्हणूनच तो गाडीतून उतरतो आणि नेमकी मॅच कोण खेळतंय, काय चाललं आहे हे बघतो. तर त्याला कृष्णा मॅच खेळताना दिसते, म्हणूनच त्याचं आता उत्कंठ अजून जास्त वाढलेला असतो. तो तिथेच थांबतो आणि ही मॅच बघत असतो. तर दुसरीकडे कृष्णा ही बॅटिंग करत असते आणि कृष्णाने आता एकशे एक षटकार आणि फोर मारलेले असतात.
त्यामुळे आता तिच्यावर भलताच खुश आता झालेला असतो दुष्यंत. आणि दुष्यंत जो आहे तो स्कोअरबोर्डवरचा नेमका चार्ट पाहत असतो आणि तिथे आता कळून चुकतं की नक्कीच कृष्णा जी आहे ती पुढे आहे. कृष्णाला आता एका बॉलमध्येच रन करायचे असतात, म्हणून आता सगळेजण कृष्णाकडनं अपेक्षा ठेवून असतात. तर कृष्णाने आता शेवटच्या बॉलला जोरात सिक्स मारलेला असतो. जेव्हा कृष्णाने हा सिक्स मारलेला असतो ना, तेव्हा तिथे एक झाडसुद्धा असतं, ते सुद्धा मधमाशांचं, हे कोणालासुद्धा माहीत नसतं. जेव्हा कृष्णा जोरात सिक्स मारते तेव्हा मात्र त्या मधमाशांच्या पोळ्याला आता तो बॉल लागलेला असतो आणि जेव्हा मधमाशांच्या पोळ्याला तो बॉल लागतो तेव्हा त्याच्यावरच्या मधमाशा सगळीकडे उडू लागतात. सगळ्यांना याबद्दल काहीच माहीत नसतं आणि नेमकं मधमाशींच्या पोळ्यांच्या खालीच तो उभा असतो. तर आता सगळेजण आनंदाने नाचत असतात. त्याच वेळेला आता तो मधमाशींचा पोळा तिचा बॉल लागल्यामुळे फुटलेला असतो आणि त्या मधमाशा इकडे तिकडे फिरत असतात. आता त्या चावायच्या स्थितीत असतात आणि त्याच वेळेला आता तिथे आलेला असतो तो म्हणजे दुष्यंत. दुष्यंत हे सगळं पाहत असतो. तो कृष्णाकडे एकटक पाहत असतो, कारण कृष्णाने जे काही सिक्स मारलेला असतो ना, त्यामुळे आता तो भलताच तिच्यावर इम्प्रेस झालेला असतो. मधमाशांच्या पोळ्यामधील मधमाशा इकडे तिकडे उडतात. खरं तर आता खाली असलेल्या मुलांकडे आता त्या मधमाशा जशा धावतात तशी आता मुलंसुद्धा तिकडनं पळ काढतात, कारण त्यांना माहिती आहे की आता या मधमाशा चावल्या तर आपल्या काही खरं नाही. पण तिथेच नेमका आता उभा असतो तो म्हणजे दुष्यंत. दुष्यंतला कळत नाही की आपण कुठे जायचं. लांबूनच नजर आता कृष्णाची जाते. कृष्णा म्हणत असते की बापरे, हे तर ते भोंगाट पाहुणं आहे. आणि त्याच वेळेला आता तिथे बसलेली एक आजीसुद्धा उठून जाते, तर तिचं घोंगडं तसंच असतं. तर आता त्या मधमाशांपासून बचावासाठी खूप प्रयत्न सि दुष्यंत करत असतो. दुष्यंत जेव्हा इतके सगळे प्रयत्न करत असतो तेव्हा समोरून आवाजसुद्धा येत असतो, पण तो सुद्धा त्याला ऐकू येत नसतो. त्या शेवटी कृष्णाला समोर असलेलं एक ब्लँकेट दिसतं. कृष्णा ते ब्लँकेट घेते आणि त्या ब्लँकेटमध्येच त्या भोंगट पाहुण्याला सुद्धा घेते. तर आता हे सगळं बघून दुष्यंत चकित होतो आणि तो एकटक त्या कृष्णाकडे पाहत असतो. कृष्णाला म्हणत असतो की हे सगळं काय आहे? त्यावर कृष्णा म्हणते की बाहेर मधमाशांचा पोळा फुटला आहे ना, म्हणूनच त्या मधमाशा सगळीकडे पसरल्या आहेत. तर तुम्ही या ब्लँकेटमध्येच थांबा, नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर दुष्यंत कंटिन्यू तिच्याकडे बघत असतो. तर कृष्णा आणि दुष्यंतची झालेली पहिली भेट, त्यानंतर वारंवार होणाऱ्या सगळ्या भेटी कृष्णाला आठवत असतात आणि ती त्याच्याकडे एकटक पाहत असते. तर दोघंही जण एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतानाच तिथे आता विचारविनिमय सुरू असतो. तर तेवढ्यातच आता कृष्णाला देखील कृष्णासोबत घालवलेले सगळे प्रसंग आठवतात आणि तो सुद्धा तिच्या विचारांमध्ये हरवून जातो. त्याला खरं तर जी कृष्णा असते तिचा खूप जास्त आनंद झालेला असतो, ती तर आता त्याच्या मिठीत असते. तर दुसरीकडे आता कृष्णा आणि त्यासोबत दुष्यंत त्या ब्लँकेटमध्ये असताना दुष्यंत त्या ब्लँकेटमधून बाहेर पडायचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला आता त्या ब्लँकेटमधून वास येत असतो तो सुद्धा शेणाचा. आणि तो म्हणत असतो की मला आता हे सगळं नाही आवडत आहे. तर त्यावर कृष्णा सांगत असते की मधमाशा अशा चावतील ना मग बघत बसा काय त्रास होईल ते, त्यापेक्षा मी सांगते ना इथेच थांबा. आणि असं बोलून ती त्याला तिथेच थांबवते. तर आता दुष्यंत जो आहे ते ब्लँकेटवरती करतो, तोपर्यंत काही एक दोन ज्या मधमाशा असतात त्या लगेच कृष्णाला चावायला लागतात. तर कृष्णाला तो म्हणतो की काय झालं बोल ना. तर त्यावर कृष्णा म्हणत असते की बडबड करू नका, जरा शांत बसा, आधीच वैताग आलाय नुसता. आणि आता कृष्णा जी आहे ती दुष्यंतला शांत करायला जाते. तर आता ब्लँकेटमध्ये असलेली दोघंही जण ब्लँकेटमध्येच राहतात. तर कृष्णा म्हणत असते की असं सरकून उभे राहा. आणि असं बोलून दोघंही जण एकमेकांमध्ये आलेले असतात आणि दोघंही जण एकमेकात गुंतलेले असतात. तर इकडे आता पाहायला मिळतं की जी कृष्णा असते ती मात्र दुष्यंतला म्हणत असते की थांबा जरा. आणि त्याच वेळेला आता तिथं काही गावातली लोकं आलेली असतात आणि आता त्यांनी धूर केलेला असतो, त्यांना मधमाशांना मारून टाकायचं असतं आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात. तर कृष्णा आणि दुष्यंतला कळतं की बाहेर गावातील लोकं आली आहेत आणि त्यांनी आता आग लावून त्या लाकडाला आणलेलं आहे, जेणेकरून मधमाशांना त्यांना पळवता येईल आणि म्हणूनच त्यांचा हा प्रकार सुरू असतो. पण दुसरीकडे आता इथे दोघंही जण मात्र भलतेच जवळ आलेले असतात. दृश दुष्यंत आणि कृष्णा हे एकमेकांमध्ये हरवून जातात. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं दुष्यंत आता घरी जातो आणि जेव्हा दुष्यंत घरी जातो तेव्हा दुष्यंतला घरी जाईपर्यंत चांगलेच डाग आलेले असतात. दुष्यंत तिला म्हणत असतो की काही नाही झालंय मला आई इतकं, पण आई जरा जास्तच त्याची काळजी करत असते आणि हे सगळं काय झालंय तुला? तर दुष्यंत तोंडाने काहीच बोलत नाही, पण तिथे असणारा एक माणूस बोलत असतो की दुष्यंतला ना बहुतेक मधमाशा चावल्या आहेत आणि हे सगळं काही कसं झालं याचं कारण तर मला तू द्यायचंच आहे, असं देखील आता बायजाबाई दुष्यंतला म्हणत असतात. त्यावर दुष्यंत बायजाबाईंना म्हणतो की उगाच घरात वाद नकोत, त्यापेक्षा मी जरा आराम करतो आणि तो आराम करायला जातो. तर दुसरीकडे सावित्रीसुद्धा आता विचारत असते कृष्णाला की तू जे काही केलंस, मधमाशांचा पोळा उठवलास, पण त्यावेळेला तिथे कोणी दुसरं नव्हतंच ना, स्वतःच्या तर अंगाशी आले, दुसऱ्या कोणाच्या अंगाशी येऊ दिलं नाहीस ना हे प्रकरण, असं देखील आता तिला विचारलं जातं. तर दुसरीकडे जो दुष्यंत खूप जास्त त्रास होत असतो, बायजाबाई म्हणतात की तुझी अवस्था कोणी केलीस ना, फक्त नाव सांग, बघ त्याला कसं मध लावून उन्हात उभं करते ते. तर कृष्णाने जी अवस्था केलेली असते आणि इथे सावित्रीने सुद्धा कृष्णाला विचारलेलं असतं की हे सगळं तू स्वतःवर केलंय पण दुसऱ्याला कोणाला बांधलं नाही आहे ना. त्यावर कृष्णा सांगते गावात ते बुंगाट पाहुणं आलंय ना त्याच्यावर सुद्धा ही प्रक्रिया झाली आहे. तर त्यावर भक्ती म्हणते म्हणजेच ती बायजाबाईचं पोरगं त्याला सुद्धा त्रास झालाय का? तर कृष्ण हो असं म्हणते. तर आता सावित्री पुन्हा एकदा कृष्णावर चिडलेली असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.